आगामी गणेश उत्सव व ईद ए मिलाद निमित्ताने अमळनेर शहरातील शांतता समिती सदस्य, गणेश मंडळ पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, मोहल्ला कमिटी सदस्य, महिला दक्षता सदस्य, पोलीस पाटील व पत्रकार बांधव आदींची बैठक प्रांताधिकारी नितीन मुंडावरे यांच्या अध्यक्षतेखाली 20 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता वाणी मंगल कार्यालयात घेण्यात आली. यावेळी सर्व शासकीय विभागातील विभाग प्रमुख उपस्थित होते. ज्या गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणतो, त्याच विघ्नहर्त्याच्या उत्सवात आपण विघ्न कसे घालू शकतो, असा प्रश्न स्वतःलाच विचारून शांततेत आनंदात उत्सव साजरा करा. तसेच मुस्लिम बांधवांनी देखील ईदचा जुलूस तथा मिरवणूक 5 सप्टेंबरऐवजी गणेश विसर्जन आटोपल्यावर 7 किंवा 9 सप्टेंबर रोजी काढा, अशी विनंती वजा आवाहन अमळनेर उपविभागाचे प्रांताधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी शांतता कमिटीच्या बैठकीत केले. तर पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने गणेश मंडळांना काही सूचना केल्या. कायद्याचा धाक बाळगून सण साजरा करावा व मुस्लिम बांधवांनी देखील सहकार्य करावे असे आवाहन केले. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी गणेशोत्सवात नादुरुस्त रस्ते दुरुस्त करण्यात येतील, रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करून ते गोशाळेत जमा करू, गणेश मंडळांनी मूर्ती व प्रसादची विटंबना होणार नाही याची काळजी घ्यावी. पत्रकार संघाचा यंदा एकच स्वागत कक्ष हा चांगला निर्णय आहे. मंडळांनी स्थापना करताना वाहतुकीस अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच मंडळांना ना हरकत देणे सुरू केले आहे. पदाधिकाऱ्यांनी पालिकेत येऊन घेऊन जावे. तसेच वीज विद्युत पोलवरून न घेता महावितरणकडून घ्यावी. मंडळांनी मुलांसाठी चांगल्या स्पर्धा घ्याव्यात असे सांगत निर्माल्य संकलन करण्यासाठी विविध मार्ग अवलंबिणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत यांनी देखील दरवर्षीप्रमाणे यावर्षी दगडी दरवाजाजवळ मिरवणुकीच्या स्वागतासाठी सर्व मिळून एकच स्वागत मंच उभारणार असल्याचे सांगितल्याने सर्वांनी याचे स्वागत केले. भाजयुमो प्रदेश उपाध्यक्ष भैरवी वाघ पलांडे, अनंत निकम, माधुरी पाटील, ॲडव्होकेट शकील काझी, मनोहर महाजन, पोलीस पाटील गणेश भामरे, हेमंत भांडारकर, रणजित शिंदे, नितीन भदाने, सुनील शिंपी, चंद्रकांत कंखरे यांच्यासह अनेकांनी सूचना यावेळी मांडल्या. यावेळी मंचावर महावितरणचे उपविभागीय अभियंता तुषार नेमाडे, अभियंता नितीन चौधरी, API Jibhau Patil, PSI Samadhan Gaikwad, Sharad Kakwiz, Yuvraj Bagul यांसह पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच गणेश मंडळ आणि राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले, तर आभार गोपनीय शाखेचे सिद्धांत शिसोदे यांनी मानले.
अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळातर्फे दिला जाणारा साथी गुलाबराव पाटील सामाजिक पुरस्कार पत्रकार निरंजन टकले यांना, तर साथी गुलाबराव पाटील राजकीय पुरोगामी पुरस्कार माजी आमदार बच्चू कडू यांना जाहीर झाला आहे. 25 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते सदर पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव संदीप घोरपडे यांनी याबाबतची माहिती दिली. नाट्यगृहात आयोजित पत्रकार परिषदेला संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील यांच्यासह संचालक उपस्थित होते. घोरपडे यांनी पुढे बोलताना सांगितले की माजी आमदार साथी गुलाबराव पाटील स्मृती समारोहाचे आयोजन 24 व 25 ऑगस्ट रोजी अमळनेर येथे करण्यात आले असून या निमित्ताने साथी संदेश वक्तृत्व करंडक 2025 राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा व राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कारांचे वितरण होणार आहे. यावेळी माजी आमदार बच्चू कडू व ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दरम्यान 24 ऑगस्ट रविवार रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी राजकीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघातील आदर्श गाव राजवड येथे 16 ऑगस्ट रोजी सकाळी 12 ते 2च्या सुमारास 86.3 मिलीमीटर तसेच दुसऱ्या दिवशी 17 ऑगस्ट रोजी सकाळी 1 ते 2:30च्या सुमारास 127 मिलीमीटर इतक्या पावसाची सलग नोंद झाली आहे. 2 दिवस अतिवृष्टी ढगफुटी झाल्यामुळे परिसरातील संपूर्ण नदी नाल्यांना पूर आल्यामुळे गाव शेतशिवारात पाणी साचून शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतातील माती खरडून वाहून गेल्याने पिके उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे राजवड परिसरातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. प्रशासनाने याची तातडीने नोंद घेऊन लवकरात लवकर परिसरातील पंचनामे करून वरिष्ठांकडे सादर करण्यात यावी. अमळनेर तालुक्यातील अमळगाव येथील मरीमाता मंदिराच्या मागील भिल्ल वस्तीचे चिखली नदीच्या पुरामुळे दरवर्षी होणारे नुकसान व संभाव्य जीवितहानी टाळण्यासाठी पूरग्रस्त वस्तीचे पुनर्वसन पूररेषेच्या वरील उंच जमिनीवर करावे अशी मागणी अमळगाव येथील पूरग्रस्तांनी केली आहे. एकलव्य संघटनेचे गुलाब बोरसे, आबा बहिरम, भगवान संदानशिव, विकास सोनवणे, सुधाकर पवार, विनायक सोनवणे यांनी प्रांताधिकारी, तहसीलदार, BDO यांच्यासह आमदार खासदारांना निवेदन सादर केले. 17 ऑगस्ट रोजी आलेल्या पुराने वस्ती जलमय झाली होती. तसेच संसार उपयोगी साहित्यासह घरांचे मोठे नुकसान झाले होते.
अमळनेर तालुक्यातील अमळगाव येथील चिखली नदीला 17 ऑगस्ट रोजी आलेल्या महापुराने अमळगावसह परिसर जलमय झाला असताना अमळगाव परिसरातील पूरग्रस्तांसाठी अमळगाव ग्रामपंचायतीने मदतीचा हात पुढे केला असून पीडितांना नवीन घरकुले, दुकाने व अंगणवाडीसाठी शासनाकडून निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीने ठराव करून पूरग्रस्तांसाठी घरकुले तसेच दुकाने, अंगणवाडी इमारत या सर्व इमारतींसाठी नव्याने निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याचा निर्णय घेतला आहे. धावत्या रेल्वेमध्ये तिघांना गुंगीचे औषध देऊन त्यांच्या साहित्याची लुटमार करून पळून जाणाऱ्या पंजाबच्या आरोपीला अमळनेरच्या RPF अधिकारी कुलभूषण सिंग चौहान यांच्या तत्परतेने अटक करण्यात आली आहे. दरम्यान तिघेही प्रवासी अद्याप बेशुद्ध अवस्थेत आहेत. ही घटना बुधवारी पहाटे घडली. अहमदाबाद हावडा एक्सप्रेसमध्ये नवापूर शहराजवळ एक पंजाबी माणूस तिघांना काहीतरी पेय देत असल्याचे एका महिलेने पाहिले. काही वेळात तिघेही बेशुद्ध झाले आणि त्या पंजाबी व्यक्तीने त्यांच्याजवळील साहित्य बॅगा सोबत घेऊन खिसे चाचपडून पैसे काढून घेतले. मात्र महिला घाबरल्याने तिने कोणाला सांगितले नाही. नवापूरहून गाडी हलताच तो पंजाबी सर्व चोरलेले साहित्य घेऊन धावत्या रेल्वेतून उतरून गेला. महिलेने ही घटना जितेंद्र पाटील नामक व्यक्तीला सांगितल्यानंतर त्याने ताबडतोब अमळनेरच्या RPF अधिकारी कुलभूषण सिंग चौहान यांना कळवले. चौहान सतर्क झाले. आरोपी रस्त्यात उतरला म्हणजे तो परत सुरतकडे जाण्याचा प्रयत्न करेल आणि एकमेव मेमू गाडी आहे म्हणून वरिष्ठ अधिकारी यांना कळवले. त्यांनी तातडीने उधना स्टेशनवर तगडा बंदोबस्त लावला. भुसावळहून सुरत जाणारी मेमू गाडी सकाळी 9 वाजता उधना पोहोचताच पोलिसांनी पंजाबी व्यक्तीवर झडप घातली. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने त्याचे नाव निशांत सिंग, राहणार गुरदासपूर, पंजाब असे सांगितले. त्याच्याजवळून 7,000 रुपये, 5 मोबाईल व गुंगीचे औषध व इतर साहित्य जप्त करण्यात आले. निशांत सिंग हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याचे समजले. दरम्यान इकडे सकाळी 9 वाजून 20 मिनिटांनी अहमदाबाद हावडा एक्सप्रेस अमळनेर स्टेशनवर आली असता हेड कॉन्स्टेबल सुनील कुमार, राकेश कुमार, राजूराम यांनी तिघा बेशुद्ध व्यक्तींना उतरवून ग्रामीण रुग्णालयात नेले. Doctor Ashish Patil, doctor GM Patil यांनी प्राथमिक उपचार केले. गुंगीचे नेमके कोणते औषध दिले याची माहिती काढण्यासाठी धुळे येथील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालयात तिघांना रवाना करण्यात आले. तिघे बेशुद्ध असल्याने त्यांची नावे अद्याप कळालेली नाहीत. मात्र त्यांची वये अंदाजे 55 वर्ष, 20 वर्ष आणि 16 वर्ष असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यांच्या भाषेवरून ते कलकत्ता येथील असल्याचे प्रवाशांच्या सांगण्यावरून कळले. 55 वर्षीय व्यक्तीची प्रकृती गंभीर असून तो अतिदक्षता विभागात उपचार घेत आहे.